नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या शृंखलेतील सुनंदा कापरे लिखित आमची आनंदयात्रा या प्रवास वर्णनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, चला तर मग बघूयात आज Nainital, Mussoorie, Corbett Park, Ranikhet ही एक आनंददायी सहल. आजचा शेवटचा दिवस असल्यामुळे आपल्या मर्जीनुसार खाण्यासाठी आम्हाला पाहिजे ती ऑर्डर द्यायची होती. शीतपेय पण उपलब्ध होती. पहिल्यांदा शीतपेय आली. सर्व्हिस क्विक असल्यामुळे भराभर खाद्यपदार्थ येत होते. आम्ही आस्वाद घेतच राहिलो. सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ होते. 12:30 वाजता परत फिरलो, म्हणजे हॉटेल सोडलं, परंतु बाहेर रेंगाळतच राहिलो. इतकी सुंदर जागा एवढ्या लवकर सोडावी असं कुणालाच वाटत नव्हतं. पुन्हा एकदा फोटो सेशन झालं. नाईलाजानं आम्ही बसमध्ये बसलो, कारण आम्हाला पुढची गाडी म्हणजेच राजधानी एक्सप्रेस गाठायची होती. शनिवारमुळं ट्रॅफिक जाम होण्यापूर्वीच आम्हाला दिल्लीला पोहोचायचं होतं. पुन्हा बसमध्ये बसून दिल्लीला यायला निघालो. मेरठ, गाझियाबाद इथे थोडा थोडा ट्रॅफिकचा त्रास जाणवला, परंतु ड्रायव्हर शिताफीने गाडी पुढे चालवत होता. 2 वाजता दिल्लीला पुन्हा अजमेरी गेटवर पोहोचलो. इथून मात्र सर्व साथीदारांची फाटाफूट झाली. काही विमानाने जाणार होते, कोणी दिल्लीला मुक्काम करणार होते, तर कोणी ताजमहाल पाहायला आग्रा इथं जाणार होते. सर्वांचा निरोप घेता घेता 15-20 मिनिटं कशी गेली समजलंच नाही. सचिन ट्रॅव्हल्सचे व्हॉलेंटियर्स दिल्लीला मुक्काम करून दुसऱ्या दिवशी दुसऱ्या ग्रुपबरोबर पुन्हा नैनितालला जाणार होते. 2:20 आम्ही प्लॅटफॉर्म नंबर 4ला पोहोचलो. तिथं गाडी 4:55 येणार होती. सामान घेऊन कुठे बाहेरही पडता येणार नव्हतं. बाहेर ऊन मी मी म्हणत होतं. सामान एकत्र ठेवून आम्ही लेडीज सामानाची राखण करत बसलो. पुरुष मंडळी फेरफटका मारायला निघून गेली. आम्ही 3 फॅमिली एकाच कंपार्टमेंटमध्ये होतो, त्यामुळं बरं वाटलं. नंतर स्टेशनवर बसण्याचा कंटाळा आला. गाडी 5 नंबरच्या प्लॅटफॉर्मवर येणार आहे अशी अनाऊन्समेंट झाली, पण गाडी दिसल्यावरच सामान घेऊन जायचं असं आम्ही ठरवलं. हे सामानाजवळ बसल्यावर मी आणि माझा मोठा मुलगा अनंत दिल्ली स्टेशनच्या बाहेर जाऊन आलो. स्टेशनमध्ये शिरताना स्वयंचलित जिना लागतो, तिथून चढलो आणि उतरलो. मी सिंगापूरच्या टूरमध्ये अशा जिन्याचा अनुभव घेतलेला होता, त्यामुळं मला ते काहीच नवीन वाटलं नाही. प्लॅटफॉर्मवर येताना तिथे 70 ते 80 मुलं ओळीनं आपापले सामान घेऊन बसलेली दिसली. सर्व 8वी ते 12वीपर्यंतच्या वर्गातली मुलं होती साधारणतः.
ती पण मुंबईकडेच निघालेली होती. ऋषिकेश इथं गंगेचा प्रवाह जोरदार असतो. तिथे त्यांनी 8-10 दिवस बोट चालवण्याचं म्हणजेच राफ्टिंगचं शिक्षण घेतलं होतं. ऋषिकेशला तंबूतच त्यांची राहण्याची व्यवस्था होती. तिथंच जेवणखाण होतं. आता ती आमच्याच गाडीत परत फिरत होती. बीच कँडी या भागातील ही श्रीमंताची मुलं दिसत होती. गाडीतही मुलं खूपच दंगामस्ती करतील असं वाटलं होतं, पण आश्चर्य असं की मुलांनी काहीच मस्ती केली नाही किंवा आरडाओरडा पण केला नाही. 4:30 वाजता बरोबर गाडी आली. आम्ही आमच्या डब्यात आमच्या जागेवर बसलो. दिल्लीला बाय बाय करून बॅक टू पॅव्हेलियनकडे निघालो. राजधानीमधले सर्व सोपस्कार सुरू झाले. नाश्ता, चहा, सूप, जेवण हे सर्व प्रकार पार पडले. कंपार्टमेंटमधील लोकांच्या तोपर्यंत ओळखी झाल्या होत्या. 3 यात्रा कंपनीची आम्ही वेगवेगळी माणसं वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन आलेलो होतो. आपापले सहलीचे अनुभव एकमेकांना खुलवून सांगत होतो. फारच छान वाटलं, आनंद वाटला. किती वेळ गप्पा गोष्टीत गेला हे कळलंच नाही. रात्री 10 वाजता झोपलो. सकाळी चाय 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 ले लो चाय अशा आवाजाने जाग आली. बेट्टी आला होता. 8:30 वाजता गाडी बॉम्बे सेंट्रलला पोहोचणार होती. त्यामुळे गाडीतील नाश्ता आणि पुन्हा चहा हे लवकर लवकर आवरत होते. गरम गरम कांदा पोह्याचा नाश्ता होता. चादरी, नॅपकिन घेऊन हे लोक परत जात होते. कर्तव्य पार पाडल्याचा एक आनंद रेल्वे कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. बरोबर 8:30ला गाडी बॉम्बे सेंट्रलला आली. असा हा प्रवासाचा टप्पा संपला. टॅक्सी करून आम्ही भायखळ्याला आलो आणि तिथून पुन्हा कल्याणला पोहोचलो. अशा रीतीने हा 10 दिवसांचा आनंदाने आणि सुखरूप पार पडलेला आमचा प्रवास.
मंडळी, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक आणि आपली पुढची पिढी या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या बुधवारी. तोपर्यंत झूम प्रवासाचे स्वप्न बघत राहा. धन्यवाद.